शेंगा तोडायला. हे बघा, सुमित्रा लागली आता शेंगा तोडायले. हे बघा, मी आत्ता आलो, अंगमांग धुवून आलो. हे बघा, इकडं बघा, गावातल्या भरपूर भरपूर अशा स्त्रिया शेंगा तोडत आहे, पाहून घ्या तुम्ही. हे बघा आता, हे बघा, कुठले कुठं आहे लोक. त्या रानाच्या त्या कोणत्यापर्यंत भरपूर असे लोक आहे शेंगा, पाहून घ्या तुम्ही आता. ते तिकडे बाई एक शेंगा भरपूर, तोडणं कमी, शेंगा खाणं जास्त आहे. <laughs> भेटलं तर सोडत नाही मित्रांनो, पहा आता. हो, सोडत नाही भेटलं तर पहा आता तुम्ही. हा, <laughs> आता हे बघा मित्रांनो, हे एवढ्या शेंगा तोडल्या आत्ता आम्ही. सुमित्रानं तोडल्या, मी नाही तोडल्या. मी आत्ता आलो, कारण तर मला रात्रभर झोपच नाही लागली. बाहेर झोपलो होतो, खूप डसली किटकुरं. बाहेर झोपलो तर बाप बघा भयानक होते. मग मी आत्ता आलो, थोडा उशिरा आलो. सुमित्रा चालती. सर्व मेहनत सुमित्राची आहे. तिनं स्वतःच उपटल्या हे भुईमुगाचे डारं. पाहून घ्या. हे बघा, असे मग दाखवतो पाय, भुईमुगाचे डारं येतं दिसत नाही वाटते. येतं राहते खाली भुईमुगाचे डारं. आणि हे मस्त उपडून अशा शेंगा तोडते आता आहे, पाहून घ्या आता हे. खूप लोक आहे, काही कमतरता नाही लोकांची. कसं वाटते सांगा हे गावाकडलं शेंगा तोडणी, सांगा आता. आता मित्रांनो, मी लागतो आता शेंगा तोडू लागतो आता सुमित्राले. सुमित्रानं हे भुईमुगाचे हे डारं उपटलेस. आता शेंगा तोडण्याचं काम मी करतो आता. थोडंसं तुम्हाला दाखवतो कोण कोण शेंगा तोडता येतं. बघा आता हे थोडंसं फिरून दाखवतो, पाहून घ्या आता. गावातले असे लोक आता शेंगा तोडत आहे आता, पाहून घ्या आता. जास्तीत जास्त लाईक करा आमच्या व्हिडिओले. नवीन जे कोणी असाल तर त्यांनी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, गावाकडचे आमच्या जीवनातले vlogs पाहण्यासाठी. हे आमच्या घर शेजारचेच आहे, तुम्हाला माहीतच आहे. यांनी भक्कम शेंगा तोडल्या हो का? लय तोडल्या शेंगा यांना. पहा आता. शेतात लोक आता शेंगा तोडताय. आणि हा इवाई आत्तापर्यंत खूप गोष्टी सांगे. कॅमेरा चालू झाल्याबरोबर बंद झालं इवायाचं. होय? हा? हा. आत्तापर्यंत खूप गोष्ट सांगे हा इवाई. आता कॅमेरा आ?
आता कॅमेरा घेऊन आलो तो पहा, आता झाला गुपचाप. तेव्हा हाव म्हणताय. <laughs> जाग आली आता इवाईल. <laughs> हा, हे बघा, इवाई भक्कम शेंगा खाताय आता. <laughs> खाणं जास्त आहे इवायच्या शेंगा. भक्कम शेंगा खाताय. पहा आता इवाय. हा, हो, तिकडेच घेतो. बघा, गावाकडले लोक कशा प्रकारे शेंगा तोडताय पहा आता तुम्ही. तेव्हा लागले आता हसायला लोक. आ ठोकणं चालू चालू ठेवा. हा, बा किती लोक पाहत आहे? 250 लोक पाहतात आत्ता. बघा मित्रांनो, हे असं राहते गावाकडचं जीवन. पहाटेचे 3 वाजता लई लोक आले आणि मग पहाटे येऊन अंधारामध्ये येऊन झाडं उपटले. तुम्हाला दाखवतो पहा आता, इथं झाडं आहे का? हे बघा, हे अशा प्रकारे झाडं आहे ते पहा, तुम्हाला दाखवतो आता, बघून घ्या. याला जास्त शेंगा नाही. हा, पायावर असं का? पायावर शेंगा तोडते म्हणते आई, ठोकते म्हणते. संपले वाटते, संपूर्ण लोकांना उपटून टाकले पार. हे बघा, हे अशा प्रकारे राहते. हे बघा, याला शेंगा नाही, जास्त शेंगा नाही. हे बघा, हे अशा प्रकारे राहते पहा. हे बघा, हे अशा प्रकारे निघते उपटून. हे बघा, हे पराठ्या. आलो जेवून, त्यामुळे आता होऊन घ्या. आता जातो आता भावा बहिणींनो मी आता शेंगा तोडाले. तोडल्याशिवाय आता जमत नाही शेंगा आपल्याला. येतो आता आम्ही. आता लागतो आता आम्ही भावा बहिणींनो शेंगा तोडाले आता. पकड बरं कॅमेरा का, पकड कॅमेरा, बोट नको लावू, पकड पकड. चांगलं दाखव माझ्याकडे का. व्हिडिओ चालू आहे लाईव्ह, नाही तर बंद करून देशील. बोट नको लावू.
नाही.
तसाच पकड. आता बघा आता भावा बहिणींनो, आता मी शेंगा तोडतो आता. जेवून तर आलो, आता काही वाद नाही आपला.
अशा प्रकारे शेंगा झोळाच्या निघून जाते मग शेंगा. दिसताना चांगलं पकडलं ना?
इकडून तिरीप लागत आहे असं बसा
हो, चांगलं दाखव, चांगलं दिसलं पाहिजे. बघा आता हे हे अशा प्रकारे घ्यायचं. हे बघा किती शेंगा लागून आहे पहा. पाहून घ्या, भक्कम शेंगा लागून आहे इथं. आणि हे असं असं मारायचं. बघा, निघले संपूर्ण शेंगा. राहिलं का सांगा? काही नाही राहिले शेंगा. हे अंडे राहिले, अंडे. अंड्यात काही जास्त जातच नाही. बघा आता हे खतम झालं. अशा प्रकारे आता शेंगा तोडतो आता आम्ही. झोप नाही लागली म्हणून आलो नाही ना, तर लई झाले असते आमच्या शेंगा. बाहेर झोपणं चुकीचं आहे. भक्कम तिथं कीटक आहे. चुकून गेलं आमचं बाहेर झोपून. थंड वातावरण आहे म्हणलं, ते काही फाय जमलंच नाही. शेंगा तोडायला येणं झालं असतं आमचं. दिवसभर आलो आलो, वखर वखरण करून आलो दिवसभर. संध्याकाळी झोप झाली नाही, त्यामुळे आता मी शेंगा तोडायला काही आलो नाही, उपळायला नाही आलो, तोडायला आलो आत्ता डायरेक्ट. जास्त तुला सापडले नाही हो का शेंगा?
हो, थोडीशा सापडल्या.
सापडलेच नाही वाटतं तुले उपडाले.
लोक भरले ना 4 वाजता.
हो, काही आले म्हणते 3, 3, 3:30ले काही लोक.
हो.
तिकडं लोक सांगत जाईल मी 3ले आलो, काही लोक म्हणे आम्ही 3:30ले आलो. सांगेल लोक असं काहीतरी. चांगली अँगल पकडली का नाही?
हो.
कॅमेऱ्याची का?
हो हो.
तुला पकडता येत नाही अँगल कॅमेरा. बघा, हे अशा प्रकारे आता शेंगा तोडतो आता मी. अशा तोडते अशा, हे अशा प्रकारे तोडते शेंगा ह्या. आता जागा नाही आपल्या फोनमध्ये जागा नाही, त्यामुळे डायरेक्ट आता हे लाईव्ह चालू आहे. जागा नसल्यामुळे भरपूर व्हिडिओ काढून आहे, जागा फुल होऊन आहे. हा हो, मग ते बाय हो, तुम्ही त्याला भाऊ होतो गावातला. जास्त गोष्टी खाणं जास्त चालू आहे वयाचं.
आता मित्रांनो, अशा प्रकारे तोडतो आता शेंगा आता. हे बघा, पाहून घ्या आता. किती लोक पाहता? 122. चला भावा बहिणींनो, आता हे शेंगा तोडायला लागते, त्यामुळे मी आता हा येतच आहे लाईव्ह स्ट्रीमिंग थांबवतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून ठेवा. धन्यवाद. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.